नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. तर इथे आता न्यूज चालू असती आणि अंकुशबद्दल बरंचसंच वाईट साईड बोललं जातं. न्यूजमध्ये असं सांगितलं जातं, अंकुश शिंदे यांच्या घरामध्ये कामाला असलेल्या फुलवा यांच्यावर गैरफायदा घेतलेला आहे, त्यामुळे अंकुश शिंदे यांच्यावर बाहेरून टीका होत असते. घरात बसून हे सर्व बातम्या पाहत असतात आणि नीता आता चिडते. त्याच वेळेला अबोलीसुद्धा घरामध्ये येते आणि ती रमाला मिठी मारून रडायला लागते आणि aboli ही बोलत असते, हे लोक नको नको ते बोलत आहेत. नीता अबोलीवर चिडते आणि म्हणते, aboli तू कुठे गेली होतीस? त्या फुलवाला भेटायला गेली होतीस का? एवढा सगळा प्रकार घडला आणि तू जाऊन त्या फुलवाला धमकी दिलीस आणि आमच्या सगळ्यांचं जगणं नकोसं केलं आहे तुम्ही. त्यावर आजी म्हणते, नीता चुप रहा, असं मूर्खासारखं काहीही बडबडू नकोस. तुला माहीत आहे ना आपलं नाणं खरं आहे, त्याचीच आता जीत होणार आहे आणि अंकुश निर्दोषपणे सुटणार आहे. शरद म्हणतो, अगं नीता गप्प बस ना. त्यावर नीता म्हणते, काय गप्प बसू? चाळीतल्या लोकांची मुलाखत चालू आहे आणि इकडे न्यूजवरती चाळीतल्या लोकांची मुलाखत दाखवत असतात आणि चाळीतले लोक सांगत असतात, एकाच वेळेला फुलवा आणि अंकुश यांना आम्ही एकाच रूममधून बाहेर काढलं होतं आणि त्यामुळे काय घडलं माहीत नाही. तसा अंकुश चांगला आहे पण काय झालं माहीत नाही. रमा यावर म्हणते, आत्ताच्या आत्ता हे सगळं बंद करा, बंद करा या सगळ्या बातम्या, मला काही ऐकायचंच नाहीये. असं म्हणून रमा चिडते आणि त्याच वेळेला तिला आठवण येते की राघू ही तर कॉलेजला गेलेली आहे, ती अजून आलेली नाही, कोणत्या संकटामध्ये तर अडकली नसेल ना. aboli म्हणते, आई थांबा मी बघून येते बरं राघूला. रमा यावर अबोलीला म्हणते, aboli नाही, तू बाहेर जाणं रिस्की आहे. त्यावर aboli म्हणते, आई राघूचा प्रश्न आहे. aboli स्वतःच्या जीवाशी खेळून घराच्या बाहेर पडते. aboli राघूला बाहेर शोधायला पडते तर पत्रकार हे बाहेरच असतात. पत्रकार हे अबोलीला घेरतात आणि तिला नको नको ते प्रश्न विचारतात. aboli कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देत नाही आणि तिथून जाण्याचा प्रयत्न करत असते. पत्रकार तिला पुन्हा घेरतात, तेवढ्यातच समोरून राघू येते. राघूच्या तोंडाला काळं फासलेलं असतं. त्यावर aboli म्हणते, अगं राघू काय झालं हे आणि अशी रडतेस का? राघूला प्रोटेक्ट करत आणि त्या पत्रकारांना वाचवत आता aboli राघूला घेऊन रूममध्ये येते. पत्रकार काही ऐकत नसतात तरीही aboli राघूला आतमध्ये आणते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये भोसले हे फुलवाचं स्टेटमेंट घेण्यासाठी आलेले असतात. त्यावर डॉक्टर म्हणतात, ती स्टेटमेंट देण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीये. त्यावर भोसले म्हणतात, ही आमची कायदेशीर कारवाई आहे, त्यामुळे हे आम्हाला करावंच लागेल.
फुलवाचा जबाब हा घ्यायलाच हवा, कारण जरी तिची मानसिक अवस्था बिकट असली पण तिला न्याय मिळवून द्यायचा असेल तर आपल्याला हे करायलाच हवं. असं म्हणून आता पोलीस फुलवाची जबानी घेतात आणि म्हणतात, तुम्हाला तर न्याय हवा असेल तर जे काही सत्य घडलं आहे ते तुम्हाला सगळं खरोखर सांगावं लागेल. असं म्हणून फुलवाची जबानी चालू होते. आता इकडे राघू घरामध्ये येते. ती खूप मोठ्या ट्रोमामध्ये असते. तिला रमा म्हणते, अगं काय झालं, कॉलेजमध्ये कोणी काही बोललं आहे का, असं काय झालं आहे, बोल की. त्यावर नीता बोलते, अगं काय असणार, अंकुशवरून कॉलेजमध्ये कोणतरी बोललं असेल, कोणीतरी चिडवलं असेल. आता मी सांगते, आपण आता जिथे बाहेर पडू तिथे आपल्याला ह्या कंडिशनला सामोरं जावं लागणार आहे. याच्यावर राघू रडू लागते आणि म्हणते, खरंच दादाने काही केलं नाही, पण हे लोक आपल्याला खूप त्रास देत आहेत. त्यावर रमा म्हणते, हो बाळा, आपली परीक्षेची वेळ आहे. त्यावर राघू म्हणते, मला दादाची काळजी वाटतेय, दादाचं एन्काउंटर तरी होणार नाही ना? आता राघूच्या तोंडून हा शब्द सर्वांनी ऐकल्यावर सगळ्यांना धक्का बसतो. रमा म्हणते, बाळ तू अशी का बोलतीयस? राघू म्हणते, मी कॉलेजला गेले होते तर सगळ्यांनी मला घेरलं, सगळे माझ्या भोवताली ओरडत होते, मी अंकुश शिंदेची बहीण आहे म्हणून मला त्रास द्यायला लागले आणि मला एका मुलीने सांगितलं अशीच एक केस मागे घडली होती तेव्हा त्या माणसाचा एन्काउंटर केला होता. आजी म्हणते, काय बोलतेस तू राघू, असं काही होणार नाही, आपला निर्दोष सिद्ध होणार आहे अंकुश, तो सच्चा आहे आणि त्याला असं कोणी काही करणार नाही. असं बोलून रमा, aboli, आजी राघूला समजवत असतात. आता इथे अबोलीच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते आणि aboli ही काकांना फोन करते. aboli म्हणते, काका अंकुश सर कसे आहेत? त्यावर काका म्हणतात, आहे चांगला, त्याची चौकशी चालू आहे, तू काळजी करू नकोस. त्यावर aboli म्हणते, काका अंकुश सरांना कुठे बाहेर घेऊन जाणार आहात का चौकशीसाठी? त्यावर काका म्हणतात, नाहीत ग, बाहेर कशाला घेऊन जातील चौकशीसाठी, इथे चौकशी होईल, आपला स्टाफ आहे. त्यावर काका म्हणतात, पण तू अशी का विचारतेस? त्यावर aboli म्हणते, काही नाही, मी टिफिन घेऊन येत होते ना म्हणून मी विचारलं. त्यावर काका म्हणतात, ये घेऊन तू टिफिन, मी आहे इथेच. असं बोलून काका फोन ठेवतात. तेवढ्याच एक शिंदे कॉन्स्टेबल तिथे येतात आणि ते काकांना म्हणतात की आत्ताच्या आत्ता तुला नाशिकला जावं लागेल, खूप मोठी एन्क्वायरी आहे. त्यावर काका म्हणतात, आत्ता मी उद्या निघतो की. त्यावर ते ऑफिसर काकांना ताबडतोब नाशिकला जायला सांगतात. त्यानंतर ते अंकुशकडे येतात आणि अंकुशला म्हणतात, तुला इथून बाहेर यावं लागेल, इथून बाहेर जाऊन तुझी चौकशी करण्यात येईल. त्यावर अंकुश सर म्हणतो, हे असं का?
माझी चौकशी इथे का होणार नाही? त्यावर ते ऑफिसर म्हणतात, तू आता आरोपी आहेस, आरोपीने प्रश्न विचारायचे नसतात. तर आता इकडे aboli ही टिफिन घेऊन निघते तर रमा तिला म्हणते, काय ग फुलवाचे रिपोर्ट्स आले का? त्यावर aboli म्हणते, हो तिचे रिपोर्ट आलेत आणि तिच्यावरती अतिप्रसंग झालाय असे रिपोर्ट आले आहेत. त्यावर रमा आता चिंतेमध्ये असते. यावर aboli म्हणते, आई काळजी करू नका, सत्याचाच विजय होणार, मी टिफिन घेऊन जाते. असं बोलून aboli आता डबा घेऊन पोलीस स्टेशनला यायला निघते. एक वेगळा स्टाफ घेऊन सिनियर ऑफिसर अंकुशला बाहेर काढतात. अंकुश म्हणतो, हा एवढा वेगळा स्टाफ का? त्यावर ते ऑफिसर म्हणतात, आरोपीला जबाब द्यायला किंवा कोणत्याही प्रश्नाचं उत्तर द्यायला आम्ही बांधील नाहीये. असं म्हणून आता एका लेडी कॉन्स्टेबलला आणि लेडी ऑफिसरला बोलवलं जातं आणि अंकुशला जीपमध्ये बसवतात आणि एका वेगळ्याच ठिकाणावर नेण्यात येतं. aboli त्याच वेळेला टिफिन घेऊन पोलीस स्टेशनला येते. aboliची थोडक्यात चुकामुक होते. aboli आत आल्यावर म्हणते, सर कुठे आहेत? मी त्यांना टिफिन देण्यासाठी आले आहेत. त्यावर तिथली लेडी कॉन्स्टेबल म्हणते, आत्ताच सरांना बाहेर नेण्यात आलं. aboli म्हणते, बाहेर का आणि काका कुठे आहेत? तेव्हा तिथली लेडीज इन्स्पेक्टर सांगते, काकांना सुद्धा नाशिकला पाठवण्यात आलं आहे. लगेचच aboli काकांना फोन करते आणि म्हणते, काका अंकुश सरांना बाहेर चौकशीसाठी नेण्यात आलं आहे, मला काही कळत नाहीये. याच्यावरती काका म्हणतात, बाहेर? अगं मी नाशिकला आलो आहे, एक काम कर, भोसलेंना कॉल कर. लगेचच aboli भोसलेंना कॉल करते. भोसले म्हणतात, अंकुश सरांना बाहेर चौकशीसाठी नेलं आहे हे मला पण माहीत नाही. वहिनी काळजी करू नका, मी तिकडे येतोय, मग आपण काय करायचं आहे ते बघू. आणि असं म्हणून भोसले इन्स्पेक्टर पोलीस स्टेशनला यायला निघतात. आता इकडे जी लेडी ज्या कामासाठी हायर केलेली असते ती तिथे येते आणि अंकुशला म्हणते, हे बघा आत्ता इथपर्यंत आलोय तर तुमच्या बेड्या काढलेल्या आहेत, तुम्ही जाऊ शकता कारण तुम्ही आता निर्दोष आहात. अंकुश म्हणतो, मी निर्दोष आहे म्हणून मी पळून जाणार नाही. त्यावर अंकुश म्हणतो, मी एक कर्तव्यदक्ष ऑफिसर आहे, मी आरोपी असलो तरी मी गुन्हेगार नाही आहे. त्यावर ती लेडी इन्स्पेक्टर म्हणते, ठीक आहे मग आम्हाला आमचं काम करायला पाहिजे. आणि ती अंकुशवरती चक्क गोळी चालवते. किंवा हे आता कोणाला तरी पडलेलं स्वप्न असतं किंवा पोलीस इन्स्पेक्टरनी बनवलेला बनाव. आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अंकुश हा सुटून निर्दोष घरी येतो. फुलवा सुद्धा आता घरी येते आणि ती अबोलीला म्हणत असते, मी अंकुश सरांना मनापासून माझा नवरा मानलेला आहे, मी मनापासून त्यांचा नवरा म्हणून स्वीकार केलेला आहे. आता फक्त त्यांचं नाव हवं आहे असं म्हणून ती अंकुशच्या समोर येते आणि म्हणते, तुझ्या नावाचं कुंकू माझ्या कपाळामध्ये भरलेलं आहे, तू आता फक्त मला तुझं नाव दे, मला आता फुलवा अंकुश शिंदे आणि आता माझ्या भांगेमध्ये कुंकू भर असं म्हणून फुलवा आता अंकुश पुढे मागणी करत असते. सगळ्या चाळीसमोर फुलवा आता अंकुश समोर असं बोलत असते. अंकुशला आणि घरातल्या सर्वांना काहीच कळत नसतं, कारण फुलवाचा हा नवीन ड्रामा चालू झालेला असतो. आता ह्या फुलवाच्या कटकारस्थानामध्ये अंकुश आणि aboli अडकणार का आणि अंकुश हा फुलवासोबत लग्न करणार का हे बघणं अधिकच रंजनकारक ठरणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.